थोडं यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही बी
आणले आमच्या बी जे होतं त्याने आणले आम्ही.
हा.
जे आपण सांगून देत ना आम्ही काय दिले, पण फुलफुलाची पाकळी आहे.
नाही नाही नाही, काय असेल ते.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आज आपण इथं कारीमध्ये आलतो. आज इथं जे वारलेले होते फाशी घेऊन शिरस गंडे गंभीरे त्यांच्या घरी आलतो आपण.
गंभीर.
आज आपण 8-10 दिवसाचा काय किराणा असेल आणि काय आर्थिक मदत पैशामध्ये आपण त्यांना केलेली आहे. पण हे नाही ती घडवायचं नव्हतं, ते घडलेलं आहे. आणि आपण असं न्यूजच्या ह्यातून बी एक जबान देतो. आपली ही भाचीच म्हणजे माझी एक समजा ही माझी बहीण, ही माझी भाची, ह्या भाचीच्या टायमाला पुढल्या वर्षी या जबाबी लग्नाच्या टायमाला माझी भाची उभा राहील, त्याला 100% आमची मदत राहणार आहे. ही जी मागते आणि तिच्या लग्नाच्या टायमाला ती यांना भेटून जाईन आपल्याकडून हॉटेल भाग्यश्रीतर्फे. आणि सगळ्या महाराष्ट्रामधल्या आजकालच्या सगळ्यांना एक आव्हान आहे की बा जे गोरगरीब आहेत, समजा आज शेतकरी वर्ग जे मरायला लागला आपला फाशी घेऊन, काहीतरी मदत करून ती करा. कारण की आज शेतकरी आहे तर आपण हाव. आज एक शेतकरी वारला म्हणजे पैशाचा वारला समजा झाला असेल कर्ज पाणी त्याच्यावर, पण ज्याच्याकडून घेतलंय त्याने तंग करणं हे चुकीचं होतं. कारण की आज बघता तुम्ही की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे की सगळं पावसामुळे सगळ्यांची शेतं वाहून गेल्यात, काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याच्या तोंडाला जी पीक आलेलं आहे ती गेलेलं आहे. आज शेतकऱ्याची खायची मुश्किल झालेली आहे. शेतातली माती असन, आज माती कर्ज घेऊनच टाकलेली असती. त्याच्यामुळे सरकारकडे विनंती आहे की लवकरात लवकर मदत पोचवा, काय कर्जमाफी करून टाका, काय तुमच्याकडून देणं करा. कारण शेतकरी आज मरतो म्हणजे ह्यात हीच आहे की शेतकरी कुठंतरी नडायला लागला आणि त्याच्यामुळं मरायला लागलाय. त्याच्यामुळं एवढीच विनंती आहे की आज काहीतरी मदत अशी करा की ती घडली पाहिजे. 10 आणि 5 हजार रुपये मदत अशी कोणी बी करू शकतो, आमचा बी लहान वर्ग करू शकतो. आणि व्यावसायिकाला सगळ्यांना माझी विनंती आहे की मदत करा, सगळ्यांनी मदत करा. आज सगळीकडे मदतीची जरूरत आहे, आमच्या बहिणीला बी मदतीची जरूरत आहे. कारण की आज आमचा समजा एक भाऊजीच माझा धरून चला, त्यानं आज फाशी घेतलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी मदत करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज आमच्याकडून जेवढं होत होतं तेवढं आम्ही मदत पोचलेली आहे. आणि आपण अजून परत त्याला एकदा सांगतो, माझ्या भाचीच्या लग्नाच्या टायमाला जी आर्थिक मदत लागेल ती आपण करणार आहोत. धन्यवाद.